होती ती आपण एक निवडणूक जणू काही जिंकल्यासारखीच आहे कारण जे देशात हुकुमशहा आपल्याला सांगत होते की आम्ही चारशे पार जाऊ तीनशे पन्नास कमीत कमी येतील त्याला या देशाच्या जनतेने त्या लोकांना सगळ्यांना भाजपला तीनशे तीन वरनं दोनशे चाळीस वर आणलेलं आहे आणि आपले संविधानाची ताकद काय आहे ती दाखवून दिलेली आहे पण आज परिस्थिती अशी उद्भवलेली आहे महाराष्ट्रामध्ये की लोकसभेची निवडणूक होऊन गेल्यानंतर जरा हे लाईट बंद करता येतील का थोडं वळवा लोकांवर टाका लाईट्स लोक दिसले पाहिजेत परिस्थिती अशी आपण पाहतोय देशात आपण हुकुमशहा खालती आणलेला आहे जी हुकुमशाहची राजवट होती जी आपली संविधान बदलायला निघाली होती त्यांना आता रोखलेलं आहे आपण पण ते संविधान जे निघाले होते तेच लोक आहे तीच भाजप आहे तेच मिंदे सरकार आहे जे आपल्या महाराष्ट्राला लुटायला निघालेलं आहे गेले दोन अडीच वर्ष आपल्या डोक्यावर जे अवकाळी सरकार बसवलेलं आहे एक घटनाबाहे सरकार बसवलेलं आहे अलिबाबा चालिस चोर यांचं सरकार बसवलेलं आहे तेच सरकार आता बदलण्याची वेळ आलेली आहे आणि ही राजवट आता आपल्याला घालवायची हे ठरवून आपण या मै आता मैदानात उतरलेलो आहोत खऱ्या अर्थाने जर पाहिलं गेलं तर प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक वयगटाला जो हैराणी झालेली आहे जे एक त्रस्त आहेत सगळे आपण पाहत असाल हे जरा फोटोग्राफर थोडे तर शांतवा जय जय बसून घ्या सगळ्यांनी फोटोग्राफरनी बसून घ्या मोबाईलवाले सगळे बसून घ्या बसा बसा दादा बस बसून घ्या सगळ्यांनी ताई बसा मागच्या दिसत नाहीये ताईना खुर्ची द्या ना एक दादा सर बाजूला ताईना खुर्ची द्या ताई बसा आज आपण पाहतोय जी परिस्थिती महाराष्ट्रात आलेली आहे आत्ता देखील मी बोलत असताना पण पुण्याकडची लोक पुण्याकडे आपण पाहतो एक आंदोलन चालू आहे ते स्थानिक विद्यार्थ्यांचं आहे महाराष्ट्राभरातून जे विद्यार्थी आलेत स्पर्धा परीक्षा घोळ एवढा झालेला आहे की स्पर्धा परीक्षेमध्ये आय बी पी एसची ची एक्झाम असेल किंवा मुंबईची आपली महाराष्ट्राची स्पर्धा परीक्षा एम पी एस सीची स्पर्धा परीक्षा हे ताळमेळच बसत नाही आहे एकाच दिवशी ती स्पर्धा परीक्षा पी पर बद्दल घेतली आणि सवाल माझा ह्या एम पी एस सीच्या आयोगाला आहे की प्रत्येक वेळी तुम्ही हा एवढा घोळ का घालत असता जेणेकरून दोन हजार बावीस साली असेल तेवीस साली असेल चोवीस साली असेल ह्या विद्यार्थ्यांना आंदोलन करावंच लागतं गावाकडून विद्यार्थी आपल्या आपल्या सेंटरला आप जात आप असतात पुण्यात अभ्यास करायला जातात मराठवाड्यात असेल उत्तर महाराष्ट्रात असेल सगळीकडून हे विद्यार्थी येतात पुण्यात देखील जिथे येतात आंदोलन करायची गरज काय येते पोलिसांचं विचारायचं झालं तर मागच्याच महिन्यात साडे सतरा हजार पोलिसांची भरती होती साडेसतरा हजार पदांची पण मुंबईकडे जर आपण पाहिलं तर अठरा लाख तरुण तरून तरुणी गेले होते का तर ते साडे सतरा हजार पदं भरायची आहेत त्यांना नोकऱ्या पाहिजे आहेत आज तुम्ही मला सांगा ना ह्या मतदारसंघामध्ये गेल्या दोन वर्षात एक तरी नवा उद्योग आलेला आहे का मला हातवरती करून सांगा आलाय कधी हा उद्योग आपल्या राज्यामध्ये नाही आला ना आपल्या जिल्ह्यामध्ये चला मी ह्या मतदारसंघाचं ह्या तालुक्याचं पण बोलत नाही ह्या जिल्ह्यामध्ये असेल एक तरी नवे रोजगारची संधी किंवा नोकरीची संधी आपल्या ह्या तालुक्यात आली का या जिल्ह्यात आली, आली का मला जर सांगा आली असेल आणि मी खोटं बोलत असेल तर सांगा आदित्य तुम्ही खोटं बोलताय आली आहे नवी महाराष्ट्रात कधी संधी उद्योगाची रोजगाराची आली ना आहे नाही आली ना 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 चाळीस चोरांना संधी आली होती ते पळून गेले होते कुठे गेले हो गुजरातला गेले गुवाहाटीला गेले गोव्यात गेले टेबलांवर नाचले सगळं काही झालं आपल्याला वाटलं होतं की हे चाळीस चोर स्वतःच सरकार बनवत आहेत भाजपासारखी महाशक्ती त्यांच्या मागे उभी आहे तन मन धन सगळं घेऊन त्यांच्या मागे उभी होती मला वाटलं होतं की आपण जे महाराष्ट्रासाठी चांगलं करत होतो त्याच्याहून दहा पटीनी पुढे महाराष्ट्रात येतील पण दुर्दैव आपल्या महाराष्ट्राचं असं दुर्दैव आपल्या राज्याचं असं की जेवढा महाराष्ट्र पुढे जायला पाहिजे होता त्यापेक्षा शंभर पटीनी महाराष्ट्र हे मागे नेण्याचं ने काम करत आहेत गेल्या दोन वर्षात महाराष्ट्राचं तरुण मग सीच्या परीक्षा असो हो, कुठच्याही स्पर्धा परीक्षा असो हो, आंदोलन करायला लागतं रस्त्यावर यायला लागतं आरडाओरडा करायला लागतं लाठी काठी खायला लागते आणि मग कुठे ना कुठेतरी ही सरकार तडजोड करते एमपीएससी चा आयोग तडजोड करतो आणि दोन चार मागणे असतात जे मान्य करते पुढच्या वर्षीसाठी पुन्हा एकदा आंदोलन करायला लागतं तसंच प्रायव्हेट क्षेत्रामध्ये दे देखील जर आपण पाहिलं गेलं तर एम आय डी सी आज ओस परत चाललेली आहे जे होते उद्योग नवीन उद्योग तर येतच नाही आहेत पण जे होते उद्योग ते देखील गुजरातला नेत आहेत आणि जे नवीन चार पाच उद्योग आपण आपल्या राज्यामध्ये आणत होतो ते सगळेचे सगळे उद्योग हे चालले आहेत गुजरातला आढावा घ्यायचा झाला तर मी तुम्हाला विचारत आहे तुम्हाला आठवत असेल कदाचित तुम्हाला वाटत असेल अरे ह्या आदित्य परत परत आपल्या गावात येऊन दोन चार गोष्टींबद्दलच बोलतो पण ह्याच दोन चार गोष्टी आज महत्वाच्या ठरत आहेत कारण महाराष्ट्र आपला मागे खेचला जातोय ह्याच कारणामुळे जातोय कारण आज तरुण आपला बेहाल फिरत आहे आज तरुण आपला हैराण आहे आज तरुण आपला त्रस्त आहे तरुण असतील तरुणी असतील दोघंही आम्हाला विचारत आहेत की आदित्यजी नोकऱ्या कुठे आहेत नोकऱ्या कुठे आहेत मी तुम्हाला विचारत जरा ऐका ऐका ऐकाय घोषणा नंतर द्या आता आपल्याला लढाईला लढायची तयारी करायची आहे मी तुम्हाला विचारत आहे वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प आपल्याला आठवत असेल उद्धव साहेबांचं जेव्हा सरकार होतं जून दोन हजार बावीस पर्यंत आपलं सरकार होतं महाविकास आघाडीचं सा सरकार होतं एक लाख महाराष्ट्रातल्या तरुण तरुणींना आपल्या नोकऱ्या देणार होतं त्या एका उद्योगाच्या माध्यमातून पावणे दोन लाख कोटीची गुंतवणूक आपल्या राज्यात येणार होती वेदांता फॉक्सकॉन नावाची खोके सरकार आपल्या डोक्यावर बसलं आणि ते उद्योग पाठवला कुठे त्यांनी गुजरातला पाठवलं बलड्रग पार्क आपण आपल्या महाराष्ट्रात आणणार होतो सरकार बदललं पाठवलं कुठे गुजरातला एअर बस स्टार्टचा प्रकल्प आपल्या राज्यात आपण आणण्याची मागणी करत होतो गाठी झाल्या होत्या पण पाठवला कुठे गुजरातला मेडिकल डिव्हाइस पार्क आपण आपल्या राज्यातच हा प्रकल्प आला पाहिजे होता खरोखर जर आपण पाहिलं सगळ्या ज्या काही अटी शर्ती असतात त्या आपण पूर्ण करत होतो पण सरकार बदललं आणि हा उद्योग पाठवला कुठे त्यांनी गुजरातला गेल्या दोन वर्षामध्ये साधारणपणे चार हा, हा चे चे ते पाच लाख नोकऱ्यांच्या संध्या उपलब्ध आपल्या ज्या होणार होत्या आपल्या महाराष्ट्राच्या हक्काच्या तरुणांना ज्या सगळ्या नोकऱ्या मिळणार होत्या त्या त्यांनी पाठवल्या गुजरातला असं निर्लज्ज सरकार आपल्या डोक्यावर बसवलेलं आहे जे सरकार आपल्या महाराष्ट्राच्या हिताचं नाही पण गुजरातच्या हिताचं आहे आणि साहजिक ज्या ज्या ठिकाणी मी जात असतो ज्या ज्या जा जा जिल्ह्यांमध्ये जात असतो मी तिथे तरुणांशी जेव्हा संवाद साधतो त्यांना विचारतो बाबा न तुम्ही मला सांगा आपल्या राज्यातला सर्वात मोठा आणि महत्वाचा प्रश्न आहे कुठचा तर मला जे तरुण सांगत असतात ते सांगतात आदित्यजी आमच्याकडे रोजगार नाही आमच्याकडे नोकऱ्या नाही आहेत नोकऱ्यांची संधी आम्हाला उपलब्ध करून द्या आणि आज या घटनाबाह्य सरकारला आज या निर्लज्ज सरकारला मी विचारत आहे की काय नक्की तुम्ही असं बिघडवलं आमच्या राज्याचं की जे रोजगार जे उद्योग आम्ही आमच्या सरकार असताना महाविकास आघाडीचं सरकार असताना जे महाराष्ट्रात आणत होतो मग तो वेदांत पॉक्समन पासून कुठचाही मोठा उद्योग असेल काय नक्की तुम्ही, तुम्ही, तुम्ही घडवलं किंवा बिघडवलं ह्या राज्यामध्ये की ह्या सगळ्या उद्योगांना वाटलं की आता सरकार नाही उद्योग साहेबांचं तर आम्हाला गुजरातला जायचंय जेव्हा सरकार होतं उद्धव बाळासाहेब ठाकरे ही व्यक्ती जेव्हा मुख्यमंत्री होती महाराष्ट्राची दोन हजार एकोणीसच्या डिसेंबर पासून आता दोन हजार बावीसच्या जून पर्यंत तेव्हा साडेसहा लाख कोटीची गुंतवणूक आपल्या राज्यात आपण आणली कोविडचा काळ सुरू होता तेव्हा पण आपण मॅग्नेटिक महाराष्ट्र हा कार्यक्रम घेत होतो आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये कारण उद्योजक सांगत होतो की आमचा जिल्हा एक नाही दोन नाही तर सगळे छत्तीस आहेत जिथे तुम्ही आमच्या तरुणांना तुम्ही नोकरी दिली पाहिजे ऐंशी टक्के हे महाराष्ट्रातलेच तरुण असले पाहिजे ही जी होती तरी देखील आपल्या राज्यात जो उद्योग येत होता बावीस पर्यंत तो असं काय नक्की ह्या मिंदे सरकारमध्ये बिघडलेलं बिघडलेला आहे हे मिंदे साहेबांनी स्वतः आम्हाला सांगायला पाहिजे की का सगळे हे उद्योग चाललेत गुजरातला का अन्याय आमच्या महाराष्ट्रावर होत आहे का आमचा स्वाभिमान मोडायचा तुमचा प्रयत्न आहे का आमची आत्मा तुम्ही मारायचा प्रयत्न करताय ही लढाई जी आहे जसं मी सांगितलं संविधानापासून स्वाभिमानापर्यंत ही महाराष्ट्राची लढाई ठरत आहे कारण संविधान देखील संविधान देखील जे त्यांना बाजूला ठेवायचं होतं ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान त्यांना बाजूला ठेवायचं होतं त्याची सुरुवात आपल्याच महाराष्ट्रातून झाली ज्या मिनिटाला खोके सरकार स्थापित झालं संविधान तिथेच बाजूला ठेवलं कायदा तिथेच बाजूला ठेवला आणि स्वाभिमान जो तरी आम्हाला मोडायला निघालेला आहात तो स्वाभिमान देखील महाराष्ट्रात मोडायला निघालेला आहात एका बाजूला उद्योग क्षेत्रात आपण पाहतोय कुठे आपण एक भरारी घेतली होती गरुड झेप घेतली होती ती गरुड झेप आता कुठेतरी आपण रेंगाळत चाललेलो आहोत रांगत चाललेलो आहोत आपल्याला माहित नाही उद्योगाची दिशा काय पुढच्या पाच वर्षात किती उद्योग येतील किंवा किती उद्योग आपल्या राज्यातून जातील जर हे खोके सरकार आणि भाजपा सरकार तुमच्या डोक्यावर पुन्हा एकदा बसलं तर पण जसं उद्योगांबद्दल मी बोलतोय शेतकरी बांधवांबद्दल पण बोलायलाच पाहिजे जर हात वरती करून दाखवा शेतकरी बांधव किती आलं मला सांगा सगळे शेतकरी आहेत ना आता तुम्ही मला सांगा जर आपण सर्व शेतकरी असाल तर आत्ताचे जे सध्याचे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत किंवा या सरकारमध्ये कोणीतरी तुम्हाला तुमचं कुटुंब प्रमुख म्हणून वाटतय का वाटत आहे कोणी एक एक घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना रसायन काय कळलंय मला माहित नाही त्यांची शेती तर फाईव्ह स्टार शेती चालली आहे म्हणजे मी तुम्हाला प्रश्न विचारायला पाहिजे मला तरी शेतीतलं काही कळत नाही पण घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांच्या शेतीमध्ये गाड्या जात नाहीत अजूनही तीन तीन हेलिकॉप्टर जातात असं तुमच्या शेतीत तरी झालंय का एवढा बंपर क्रॉप कधी झालाय का तुमच्या नाही झालाय पण तुम्ही मुख्यमंत्र्यांना विचारलं पाहिजे की नक्की कुठची शेती करता तुम्ही मुख्यमंत्री महोदय की तुम्हाला बरोबर अमावस्या आणि पौर्णिमेच्याच दिवशी शेती करायला लागते बाकी कधी शेतीला जात नाही <laughs> काय नक्की तुम्ही असं रसायन घडवून आणलेलं आहे की ह्याच दोन रात्री तुम्हाला शेती करायला लागते ठीक आहे तो विषय वेगळा आहे पण आज मी तुम्हाला विचारत आहे की गेल्या दोन वर्षामध्ये जेव्हा जेव्हा तुमच्यावर काही आपत्ती आली असेल कधी गारपीट झाली असेल कधी अवकाळी पाऊस झाला असेल कधी सततचा पाऊस लागला असेल तुम्ही मला सांगा कधीतरी ह्या सरकारमधून कोणीतरी तुम्हाला एक धीर द्यायला आला आहे का आले कधी कृषी मंत्री कधी तुम्ही दोन वर्षात बदलल्यात का माहिती कोण माहिती का नाही माहिती त्यांच्या पण जिल्ह्यात माहिती नसतील अशी कृषी मंत्री आहेत पण उद्धव साहेबांचं जेव्हा सरकार होतं महाविकास आघाडीचं सरकार होतं उद्धव बाळासाहेब ठाकरे ही व्यक्ती जेव्हा मुख्यमंत्री होती तेव्हा दोन हजार एकोणीसमध्ये मध्ये जो त्यांनी शब्द दिला होता निवडणुकीच्या आधी तो मुख्यमंत्री झाल्या झाल्या त्यांनी शब्द पाळला आणि शेतकऱ्यांची कर्जमुक्ती त्यांनी करून दाखवली हे असं आपलं सरकार होतं असं आपलं सरकार होतं म्हणजे आठवतो दिवस मला आठवत उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले होते त्यांनी सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवून घेतलं आणि त्यांनी सांगितलं सगळ्या अधिकाऱ्यांना शासकीय अधिकाऱ्यांना सांगितलं की मी माझ्या शेतकऱ्यांना वचन दिलेलं आहे की जर आपलं सरकार आलं तर मी कर्जमुक्ती करीन आता तर मी मुख्यमंत्री झालोय आणि उद्धव साहेबांना सगळे अधिकारी सांगत होते साहेब आत्ता करू नका प्रत्येक जे सरकार असतं प्रत्येक राजकीय पक्ष असतो प्रत्येक जेव्हा मुख्यमंत्री बनतो तो निवडणुकीच्या आधी सगळे हे कर्जमुक्ती वगैरे करत असतं तुम्ही ते आत्ता मुख्यमंत्री झालात निवडणुकीला पाच वर्षे आत्तापासून तुम्ही काय करणार आणि उद्धव साहेबांनी सांगितलं बघा ही कर्जमुक्ती मी निवडणुकीच्या फायद्यासाठी करत नाहीये माझ्या शेतकऱ्याचं भलं आहे त्याचसाठी मी ही कर्जमुक्ती करतोय आणि पहिला निर्णय आपल्या कर्जमुक्तीचा होता अजूनही गावात गेलो मी बांधावर गेलो तरी मला शेतकरी बांधव मिळून भेटून सांगतात मला सांगतात की जाऊन उद्धव ठाकरेंना सांगा उद्धव ठाकरेंना सांगा की तुम्ही दिलेली कर्जमुक्ती आमच्यापर्यंत पोहोचली पण फडणवीस साहेबांनी दिलेली कर्जमुक्ती होल्डिंगवर राहिली खोके सरकारने तर कर्जमुक्ती अजून दिलेलीच नाही तसाच मला उद्धवसाहेबांबद्दल लोक सांगत असतात सगळे शेतकरी बांधव मला सांगत असतात की जेव्हा जेव्हा कोविडच्या काळात देखील आमच्यावर आपत्ती आली तेव्हा तेव्हा आम्हाला जी काही मदत काही सगळी काही नुकसान भरपाई मिळू शकत नाही पण जेवढी काही मदत यायची होती ती आम्हाला त्वरित मिळायची आमचा विचार साहेब करायचे मुख्यमंत्री असताना देखील कुटुंब प्रमुख म्हणून आमचेच मुख्यमंत्री आम्हाला वाटायचे आज तुम्ही मला सांगा जे घटनाबाह्य खोके सरकारचे मुख्यमंत्री आपले डोकर बसवलेले आहेत ते आपले वाटतात वाटतात आणि हीच भाजपा जी शेतकऱ्यांना जेव्हा दिल्लीकडे मोर्चा निघाला होता एम एस पी साठी निघाला होता आज आपण पाहतो हीच केंद्र सरकारची भाजपा आहे जेव्हा कांदा निर्यात बंदी लागू केली गेली होती तेव्हा आंदोलन आपण उतरलो होतो विरोध आपण केला होता पण निर्यात बंदी जेव्हा उठवली तेव्हा गुजरात मधली कांद्याची निर्यात बंदी पहिली उठवली त्याच्या एक महिन्यानंतर माझ्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची कांदा निर्यात बंदी उठवली अशा भाजपाला तुम्ही मतदान करणार आहात का आज मी सगळ्या शेतकरी बांधवांना विचारत आहे इथे की तुम्ही त्या भाजपाला मतदान करणार आहात का की दिल्लीच्या बॉर्डरवर जेव्हा हरियाणातले शेतकरी असतील पंजाबमधले शेतकरी असतील काही आपले शेतकरी असतील मोर्चा घेऊन गेले होते मूलभूत प्रश्नांसाठी मोर्चा घेऊन गेले होते त्याच शेतकऱ्यांवर गोळीबार केला गेला लाठीचार्ज केला गेला आश्रुधोर सोडला गेला, गेला त्यांना ते अतिरेकी म्हटलं गेलं त्यांना खालिस्तानी म्हटलं गेलं त्यांना माओवादी म्हटलं गेलं हे आपले शेतकरी जो आपला अन्नदाता आहे आणि आपल्या देशाची संस्कृती आहे अन्नदाता देव भव तुमच्यावर लाठीचार्ज करणाऱ्या भाजपाला तुम्ही कधी मतदान करणार आहात का तुम्ही त्यांच्या मित्र कधी मतदान करू शकता का नाही करू शकत आणि म्हणून जसं मी सांगितलं की तरुणांना ही भाजप नको आहे खोके सरकार नको आहे शेतकरी बांधव नको आहे आज महिलांचा देखील प्रश्न फार मोठ्या संख्येत उपस्थित झालेला आहे एक योजना त्यांनी काढलेली आहे लाडकी बहीण योजनेत पंधराशे रुपये प्रत्येकाच्या खात्यात देणार म्हणजे ज्या पात्र महिला त्याच्यात देणार असं मला कळण्यात आलेलं आहे सांगण्यात आलेलं आहे आणि ती देखील गडबड अशी करत आहेत की पात्रता जसं आता पुढचे काही महिने येतील ती पात्रता कमी कमी करत देतील म्हणजे कमीत कमी महिलांना हे पंधराशे रुपये मिळतील पण आज मी महिलांना पण सांगत आहे तुम्ही विचार करा तुमच्या भविष्याचा विचार करा तुमच्या आत्याचा विचार करा तुमच्या पिढ्यांचा पुढच्या पिढ्यांचा विचार करा तुमच्या भावांचा विचार करा सगळ्यांचा विचार करणं गरजेचं आहे कारण जी भाजपा दहा वर्षापूर्वी पंधरा लाख रुपयाबद्दल बोलत होती ती आज पंधराशे रुपयाबद्दल बोलत आहे हा दहा वर्षामधला फरक आहे हा जुमले सरकारचा फरक आहे उद्या तुम्हाला पण सांगतील आता कर्ज खूप चढलं आता पंधराशे नाही आता पंधरा रुपये घ्या आणि त्याच्यावर भागवा तुम्ही विचार करायचा आहे तुम्ही या भाजपला मतदान करणार का तुम्ही या खोके सरकारला मतदान करणार का जे घटना बाह्य मुख्यमंत्री जी व्यक्ती ज्या नेत्याकडून सगळं काही पंचवीस वर्षात घेतलं सामाजिक ओळख घेतली राजकीय ओळख घेतली तिकीट घेतलं मंत्रीपद घेतलं सगळं काही घेतलं त्याच व्यक्तीच्या सगळ्यात कठीण काळात त्याच्याच पाठीत खंजीर खुपसून स्वतःच्या स्वार्थासाठी असं निघून जाऊ शकतो ही व्यक्ती तुमचा लाडका भाऊ होऊ शकते का हा तुम्ही आज विचार करणं गरजेचं आहे तुम्ही हा विचार करणं गरजेचं आहे कारण काल पर्वाकडे ज्या घटना घडत चाललेल्या आहेत आपण पाहतोय बदलापूरमध्ये जे झालं आज नाशिकमध्ये येताना मी ऐकलं सिन्नरमध्ये एक झालं साताऱ्यात एक झालेली साता घटना आहे सगळीकडे अशी घटना घडत चाललेली आहे आणि बदलापूरची जी घटना आहे ती एवढी दुर्दैवी आहे एवढी विचित्र घटना आहे खरं तर जो कोण तो आहे बलात्कारी की तो अत्याचारी त्याला तर दोन मिनटं मी सांगतो महिलांमध्ये सोडून द्या महिलांना त्यांचा निवाडा लावू द्या मग जनता ठरवेल कोण बरोबर आहे कोण आहे पण आपण पाहतोय दहा दिवस दहा दिवस सात दहा दिवस पूर्ण एक आठवडा निघून गेला होता पण ती जी शाळा होती ज्या शाळेमध्ये त्या तीन आणि चार वर्षाच्या मुलींवर अत्याचार झाले ती शाळा भाजपची होती भाजपच्या एका व्यक्तीची होती एक आपटे नावाचा गृहस्थ होता म्हणून त्या शाळेला वाचवण्यासाठी तिकडच्या पोलीस स्टेशनवर दबाव होता की तुम्ही एफ आय नोंद घेऊच नका हा तुमचा लाडका भाऊ असू शकतो का असू शकतो असा लाडका भाऊ जाहीर निषेध काय एवढा निषेध करू तरी कमी आहे आपण हा निर्लज्जपणा जो आहे बरं त्या दिवशी ज्या दिवशी एफ आय आरची नोंद घेतली त्या गरोदर महिलेला गर्भवती महिलेला दहा तास पोलीस स्टेशनमध्ये बसून ठेवलं आणि प्रयत्न हाच होता की एफ आय आर होणार कशी नाही तरी ती महिला ती आई तिथे बसून राहिली तिच्या मुलीच्या न्यायासाठी बसून राहिली जो अत्याचार तिच्यावर झाला होता त्या अत्याचार विरोधात एफ आय आर नोंद करायला तिथे बसून राहिली दहा तास त्या पोलिस स्टेशन त्याला बसून ठेवलं कदाचित कारवाई होईल त्या पोलिस अधिकाऱ्याला बदललं जाईल सस्पेंड केलं जाईल आणि प्रत्येक वेळी असंच होतं अधिकाऱ्यांवर कारवाई होते बदली केली जाते त्यांचे देखील मूलभूत प्रश्न सोडवले जात नाहीत पण जे राजकीय हात जो अदृश्य राहत राजकीय हात ह्या एफ आय विरोधात होता जो भाजप ह्या एफ आय विरोधात होती जे मिंदे सरकार ह्या एफ आय विरोधात होतं त्यांना कधी तुम्ही बदलणार आहात आज सवाल मी तुम्हाला करत आहे पण आज प्रश्नांमागे प्रश्न उपस्थित होत चाललेले आहेत बदलापूर बदलापूरमध्ये जी घटना घडली एवढी विचित्र घटना एवढी भयानक घटना घडली एवढी घाणेडी घटना घडली त्या घटनेच्या विरोधात सगळेच लोक बदलापूरचे तिकडचे जे स्थानिक लोक होते रहिवासी होते ते रस्त्यावर उतरले लोक आंदोलन केलं आणि त्या रेल रोको आंदोलनामध्ये पोलिसांनी निर्गुण लाठीचार्ज करायला लावला भाजपने तिथे लाठीचार्ज करायला लावला मिंदेने तिथे लाठीचार्ज करायला लावला तो जो अत्याचारी होता ज्यांनी अत्याचार केला त्याला वाटतं दोन तीन दिवसाची कस्टडी झाली आहे पण ज्यांनी आंदोलन केलं त्या अत्याचाराच्या विरोधात त्याला चौदा दिवसाची कस्टडी झाली एफ आय आर त्या मुलीच्या विरोधात ज्या त्या माणसाच्या विरोधात ज्यांनी त्या मुलीवर अत्याचार केला तीन वर्षाची मुलीवर अत्याचार केला त्याच्यावर एफ आय आर घ्यायला पोलिसांनी जो नाकार दिला होता एक आठवडा आणि दहा तास लावले त्याच विरुद्ध जे आंदोलन करत होते त्या मुलीच्या न्याय हक्कासाठी त्या मुलीच्यावर जो अन्याय झाला त्याच्या विरोधात त्यांच्यावर दहा मिनिटात एफ आय आर घेतले तीनशे लोकांना त्यांनी कस्टडीत घेतलं होतं असा लाडका भाऊ तुमचा असू शकतो का मी सांगतोय आणि घटना घटनाबाहे मुख्यमंत्र्यांना हे सांगतोय कारण काल परवाकडे ते बोलले की आम्ही वाढीव देऊ जर आमचं सरकार आलं तर लाडक्या बहिणीनं वाढीव निधी देऊ मी तुम्हाला सांगतोय खोटं बोलण्यापेक्षा वाढीव निधी तुमच्या तो धूताना दिला आणि त्या होल्डिंगसाठी दोनशे सत्तर कोटी काढलेत ना तेच पैसे माझ्या लाडक्या बहिणीनं द्या आत्ता वाढवून द्या हिंमत असेल तर मिंदे साहेब तुमचं सरकार तर बसतच नाही गद्दारांचं सरकार कधी बसत नाही महाराष्ट्राला डरपोक लोक आवडत नाहीत तुम्ही डरपोक आहात तुम्ही गुजरात आणि गुवाहाटीला पळून गेला होता असे खोटारडे आवडत नाहीत असे निर्लज्ज लोक आवडत नाहीत महाराष्ट्रात येणार ते आमचं महाविकास आघाडीचं सरकारच येणार आणि महिलांना आम्ही वाढीव निधी देऊच पण सुरक्षा देखील देऊ कालच मुख्यमंत्री आम्हाला पहिल्यापासून माहिती होतं की हे खोटं बोलत असतात आणि किती खोलटं बोलतात आम्हाला माहिती आहे पण तो निर्लज्ज चेहरा आता सगळीकडे यायला लागला काल त्यांनी सांगितलं की दोन महिन्यापूर्वी घटना घडली असाच बलात्कार झाला आणि मग आम्ही दोन महिन्यात सगळे एव्हिडन्स दिले कोर्टात गेलो सगळं काही झालं आणि फाशी देऊन टाकली अहो घटना बाह्य मुख्यमंत्री साहेब तुम्ही आमच्याबरोबर खोटं बोलत आला जनतेबरोबर तरी खोटं बोलू नका चला प्रेस कॉन्फरन्स घ्या आणि तुम्ही जे काल बोललात त्याची माफी मागा आणि ता जस खरं असेल तर कोणाला फाशी दिली आणि दोन महिन्यापूर्वी कुठची घटना घडली ही आम्हाला सांगा कारण दोन महिना आणि दोन वर्षात चोवीस महिन्याचा फरक आहे पण खोटं बोलण्याची सवय रेटून बोलण्याची सवय भाजपमध्ये फेकायला लगेच मिळतं आहे ना शिकले लगेच तिथे जाऊन भाजपमध्ये खोटं कसं बोलायचं पण ही जी परिस्थिती आहे महाराष्ट्रामधली ही आपल्याला बदलणं गरजेचं आहे भाजपाकडून काय अपेक्षित आहे ठीक आहे ही लाडकी योजना मग कधी कदाचित लाडका शेतकरी योजना सगळं जे काही चाललंय दोन वर्ष लाडका कॉन्ट्रॅक्टर जी योजना आहे ती लाडका कॉन्ट्रॅक्टर योजना आपल्याला बंद पाडायची आहे आणि लाडक्या बहिणीला आपल्याला सुरक्षा पण द्यायची आहे आणि वाढीव निधी पण द्यायचा आहे आधार द्यायचा आपल्याला पण आज मी तुम्हाला विचारते बहिणींना विचारते इथे भावांना विचारत आहे वयस्कर सगळे इथे जे माझे बसलेले आहेत शेतकरी बांधव त्यांना विचारत आहे तुम्ही अशा भाजपला मतदान करू शकता का ज्या भाजपाने बिलकिस बानोच्या बलात्कारांचा बाहेर येऊन सत्कार केला जेलमध्ये काढून जेल मधून बाहेर काढून सत्कार केला भले बिल्किस बानोची जात पात धर्म कुठचाही असो आणि त्या बलात्काराचा जात पात धर्म कुठचाही असो वंदने हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी जी आपल्याला शिकवण दिलेली आहे ती हीच आहे की जात पात धर्म न बघता ज्याने कोणी बलात्कार केला असेल त्याला भर चौकात फाशीच झाली पाहिजे हा आपला महाराष्ट्र असायला पाहिजे पण एका बाजूला आपण पाहतोय एक असे मंत्री घेऊन बसले ज्यांच्यावर महिलांवर अत्याचार करण्याचे आरोप झाले उद्धव साहेबांनी त्यांना मंत्रिमंडळातून ज्यांची हकालपट्टी केली त्यांनाही आम्हींनी पुन्हा एकदा मंत्री केलं दुसरे असे बसवलेले आहेत ज्यांनी सुप्रियाताई सुना घाणेडे शिवे दिल्या तरीही देखील पुढे मागे न बघता त्यांना प्रमोशन दिलं आणि आता पालकमंत्री केलेले ही परिस्थिती महाराष्ट्रातली आहे आज महिला सुरक्षित नाही आहेत आज महिला त्रस्त आहेत ही योजना जी काही आलेली आहे ती आम्ही वाढीव देऊ सुरक्षा देऊ पण शेतकरी बांधवांना देखील आधार देणं गरजेचं आहे त्यांची कर्जमुक्ती पुन्हा एकदा करून देणं गरजेचं आहे त्यांचे जे मूल मूलभूत प्रश्न आहेत मालाला भाव नाही हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्यांना कोणीतरी उत्तर देणं गरजेचं आहे त्यांचा कुटुंब प्रमुख पुन्हा एकदा मुख्यमंत्री म्हणून बसवणं गरजेचं आहे तुमचं आमचं प्रत्येकाचं सरकार आणणं गरजेचं आहे आणि म्हणून आपलं जास्त वेळ नाही घेता मी तुम्हाला एवढंच सांगतो येणारे दोन महिने कारण निवडणुका लावायला असून निवडणूक आयोगाला भाजपाने परवानगी दिली नाही महाराष्ट्रात येणारे दोन महिने आपले सणाचे आहेत गणपती येतील मग नवरात्री आहेत दहीहंडी येणारच आहे या सणामध्ये आणि अनेक पुढच्या दोन काही महिन्यामध्ये या दोन चार महिन्याच्या दिवसांमध्ये भाजप आपल्यामध्ये आणि मिंदी आपल्यामध्ये वाद निर्माण करायचा प्रयत्न करेल एक आपल्याला विकुरण्याचा प्रयत्न करतील धर्माधर्मामध्ये वाद निर्माणचा प्रयत्न प्रयत्न करतील हिंदू मुस्लिम दंगली निर्माण करण्याचा प्रयत्न करतील समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतील आत्ता पण मला काही आपले मराठा समाजातले काही बांधव भेटले त्यांनी मला निवेदन दिलं आणि मी त्यांना हेच सांगितलं की आपण कोणी वेगळं नाही आहोत आपल्या सर्वांना न्याय हक्कासाठी लढायचं आपल्याला एकत्र लढलो तरच आपण जिंकू शकू ही अशी महत्वाची लढाई आणि म्हणून आपण वेगळे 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 लढलो समाज म्हणून वेगळे लढलो जात म्हणून वेगळे लढलो धर्म म्हणून वेगळे लढलो महिला पुरुष म्हणून वेगळे लढलो शेतकरी आणि ग्रामीण शहरी भाग म्हणून वेगळे वेगळे लढलो तर आपल्यासोबत आपली ताकद राहणार नाही आज जर जा मी तुम्हाला जातीप्रमाणे हात वरती करायला सांगितलं तर आपले दोन चार दोन चार हात येतील धर्माप्रमाणे हात वरती करायला सांगितले तर दोन चार दोन चार हात वरती करायला येतील हे हे वेगळे वेगळे हात आपल्याला काही विजय प्राप्त करून देणार नाहीत महाराष्ट्र स्व अभिमान ह्याच्यातून आपण जिंकू शकणार नाही आपल्याला जी पाहिजे ती वज्रमूठ पाहिजे त्याच्यात आपली पाचही बोट सगळे जाती सगळे धर्म सगळे प्रांत सगळे समाज आपल्याला एकत्र पाहिजेत ही पाच बोटांची जी ताकद आहे ना ही ताकद ही वज्रमुठ निर्माण करते जरा हात वरती करा आणि पाच बोट अशी मला दाखवा ही पाच बोटांची ताकद आहे आणि ही बोट जर सगळे एकत्र आणि वज्रमूठ जरा तयार करून दाखवा हात वरती करून वज्रमूठ बघा आणि आजूबाजूची ताकद बघा ही जर ताकद दिसली ना तर शेतकरी म्हणून तुमच्यावर कोणी लाठीचार्ज करू शकत नाही ही जर ताकद दिसली ना तर महिलांचा अत्याचार आपण थांबवल्याशिवाय राहणार नाही आणि ही जर ताकद दिसली तर ता तरुणांना रोजगाराशिवाय कोणी लांब ठेवून त्यांच्यापासून लांब ठेवणार नाही हाच शब्द मी तुम्हाला द्यायला आलो आणि म्हणून मी तुम्हाला विचारायचा इथून पुढे निघत असताना सगळे काही आपल्या तीड निर्माण करण्याचे प्रयत्न होतील तुम्ही विकुरले जाणार आहात का तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न केला जाईल तुम्ही फसले जाणार आहात का तुम्हाला लुभवण्याचा प्रयत्न केला जाईल तुम्ही त्यांच्या आमिषांना बळी पडणार आहात का तुमच्यात गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला जाईल तुम्ही त्या गैरसमजाला बळी पडणार आहात का आणि हे जर आपण सगळ्यांना महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढायचं असेल तर ह्या सगळ्या गैरसमजातून बाहेर राहून आपल्याला आपल्या एका महाराष्ट्रासाठी लढायला तयार राहायला लागणार तयार आहात का तयार आहात का लढायला तयार आहात का महाराजांच्या महाराष्ट्रासाठी लढायला तयार आहात का शाहू फुले महारा छत्रपतींच्या चा, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रासाठी लढायला तयार का वंदने हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या महाराष्ट्रासाठी लढायला तयार का महिलांच्या महाराष्ट्रासाठी लढायला तयार आहात का शेतकऱ्यांच्या महाराष्ट्रासाठी लढायला तयार आहात का तरुण तरुणींच्या महाराष्ट्रासाठी लढायला तयार आहात का लढायला तयार असाल तर पुन्हा एकदा दोन्ही हात वरती करून वज्रमुठ दाखवा वज्रमोठ हीच ताकद दिल्लीला हलवू शकता आणि दिल्ली समोर झुकणार नाही धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातरम मनमाड शहर युवासेनेचे शहर प्रमुख इरपान शेख नांदाव तालुका संपर्क प्रमुख शिवसेना प्रमुख सनी दत्ता फसाटे संयुक्त सत्कारासाठी वरती यायचं आहे सनी फसाटे त्याचबरोबर फॉदर बॉडी शिवसेना मनमाड शहर नाशिक जिल्हा ग्रामीण त्याचबरोबर महिला आघाडी युवा सेनेचे सर्वच मान्यवर अधिकारी पदाधिकारी सर्व पक्षीय घटक सहयोगी मित्र यांच्या वतीने देखील या ठिकाणी साहेबांचा सा सत्कार होत आहे సంయ బాగా సంయ బాగా అతిశయ సయ బాగా సంయ స్టేజ్ వర్ గొంతవరూ నృపయా मला घालू नका हॅलो कृपया कोणी गोंधळ घालू नका या ठिकाणी सर्वांचे सत्कार होत आहे आपण जागा दिली तर निश्चित रूपाने आपला सन्मान या ठिकाणी साहेबांपर्यंत बरोबर पोहोचेल कृपया साहेबांना खाली उतरण्यासाठी संधी द्या प्रत्येकाचा सत्कार या ठिकाणी स्वीकारला जाणार आहे प्रत्येकाचा सत्कार या ठिकाणी स्वीकारला जाणार आहे गर्दी कमी करा आपण आला आम्हाला के उपकृत केला त्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप कुप खूप आभार व्यक्त करतो प्रत्येकाचा सत्कार या ठिकाणी झालेला आहे सर्वांनी या ठिकाणी आदित्य साहेबांना जो बाहेर जाण्याचा मार्ग आहे तो मोकळा करून द्यायचा आहे जेणेकरून